माजलगाव धरणाची सकाळची अपडेट समोर आलेली आहे. धरण किती टक्के भरलेलं आहे, धरणात पाण्याची आवक किती आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव धरणात सध्या पाणी साठा हा चौऱ्याऐंशी पॉईंट झिरो मिलीमीटरने वाढलेला आहे. तर जवळपास माजलगाव धरण हे सव्वीस पॉईंट ब्याण्णव टक्के इतके भरलेले आहे. धरण क्षेत्रात पावसाची नोंद ही झिरो पॉईंट पाचशे एक्कावन्न मिलीमीटर इतकी झालेली आहे. तर माजलगाव धरणात बिंदुसरा धरणातून देखील पाण्याची आवक, सिंदफणा पात्रातून देखील पाण्याची आवक चालू आहे. जायकवाडी धरणातून देखील माजलगावच्या धरणामध्ये पाण्याची आवक जी आहे ती सध्या तरी चालूच आहे. एकूण ह्या तिन्ही धरणातील पाण्याची आवक पाहता माजलगावच्या धरणामध्ये सहा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर क्युसेस इतकी पाण्याची आवक चालू आहे. मृत साठ्यात असलेले माजलगावचे धरण हे आता जवळपास सव्वीस पॉईंट ब्याण्णव टक्क्यापर्यंत पोहोचले आहे. पन्नास टक्केच्या दिशेने हळूहळू माजलगावचे धरण वाटचाल देखील करत आहे. बिंदुसरा, सिंदफणा याचबरोबर जायकवाडी धरणातून पाण्याची आवक आजपर्यंत माजलगाव धरणामध्ये कायम चालू आहे. हळूहळू ह्या आवकमध्ये कमी जास्त प्रमाणात देखील होत आहे. याचबरोबर माजलगाव धरण क्षेत्रात पाऊस देखील बंद झाल्यामुळे जी झपाट्याने वाढणारी आवक होती ती आवक आता काहीशी कमी झालेली आहे. माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल तर आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.